6,50,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरोधात मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वेणुनाथ कचरू त्रिभुवन, सचिन शिवाजी जाधव, दोघे राहणार कापूसवडगाव, तालुका वैजापूर अशी संशयितांची नावे आहे. आम्ही तुमच्या घरी पैशांचा पाऊस पाडतो, त्यासाठी अनेक प्रकारचे धार्मिक विधी करावे लागतात, ज्यामुळे लाखो रुपयांचा खर्च येतो, असे अमिष दाखवून संशयितांनी वैजापूर तालुक्यातील 4 व छत्रपती संभाजीनगर येथील 4 अशा 8 जणांच्या घरी अनेक वेळा जाऊन त्यांना विश्वासात घेतले. हे 8 जण एकमेकांचे नातेवाईक आहेत. आरोपींवर विश्वास ठेवून धार्मिक विधीसाठी या 8 जणांनी आरोपींना 6,50,000 रुपयांची रक्कम टप्प्याटप्प्याने दिली. आरोपींना फिर्यादींनी संपर्क केला असता ते उडवाउडवीची उत्तर देत होते. अनेक वेळा त्यांचे मोबाईल बंद असतात. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर प्रकरणात लक्ष्मी रमेश अस्वले, राहणार भावसिंगपुरा, छत्रपती संभाजीनगर यांनी विरगाव पोलीस ठाणे गाठून सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मंगळवार रोजी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास विरगाव पोलीस करीत आहेत.